अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक एकोणवीस मार्च रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पुनर्वसन नवीन गावठाण टाकळी येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. खमाटा, टाकळी, कोथुर्णा, लावेश्वर, दाभा येथे शेतातील होणारी विद्युत लोड शेडिंग कायम बंद करण्यात यावी. विद्युत लोड शेडिंगमुळे धान पिकाचे नुकसान झाल्यास एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई विद्युत विभागाने शेतकऱ्यांना द्यावी. प्रत्येक शेतकऱ्यांना मोफत सोलर पंप देण्यात यावे. दाभा येथे विद्युत विभागाला पॉवर हाऊस बनविण्यासाठी दिलेल्या जागेवर तात्काळ पॉवर हाऊस उभे करावे. ज्या शेतकऱ्याकडे विद्युत पुरवठा कनेक्शन आहे त्या शेतकऱ्याला सोलर पंप घेण्यासाठी विद्युत विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र दिले जात नाही. त्या शेतकऱ्यांना तात्काळ विद्युत विभागाने ना हरकत प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, विष्णुदास लोणारे, पुरुषोत्तम गायधने, कोटीराम पवनकर, अमीन पटेल, मोहन गायधने, योगेश गायधने, दशरथ शहारे, नितेश बोरकर, जयंता आसवले, राजू बोरकर, दिनेश राघोर्ते, देवा भेदे असे अन असंख्य अन्यायग्रस्त शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते.